गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील गोठणगाव येथील इटियाडोह धरण हे 24 जुलै रोजी 100% भरले असून ओव्हरफ्लो होत धरणाच्या सांडव्यावरून 9 इंच इतका पाण्याचा विसर्ग सुरू झाल्याने त्या अनुषंगाने गोंदियाचे जिल्हाधिकारी प्रजित नायर यांनी इटियाडोह धरणाला भेट देऊन जलपूजन केले. या परिसरात लागवडीखालील क्षेत्रापैकी सुमारे 1,90,000 हेक्टर क्षेत्रावर धान पिकाची लागवड करण्यात येते. यंदाच्या खरीप हंगामात सुरुवातीपासूनच पावसाचा लहरीपणा कायम राहिला. परिणामी धान पिकाची लागवडही उशिरा झाली. 2024 या वर्षीच्या जुलै महिन्यात 19 जुलै ते 24 जुलै दरम्यान झालेल्या संततधार मुसळधार पावसामुळे अतिवृष्टी झाली. यामुळे खरीप हंगामात पूर परिस्थिती दिसून आली. खरीप हंगामातील शेवटचे सत्र सुरू असून मागील 5 ते 6 दिवसांपूर्वी आलेल्या दमदार मुसळधार पावसाने जिल्ह्यातील मध्यम प्रकल्प, मोठे धरण, जलयुक्त शिवार योजनेतील तलाव, ओढे, मामा तलाव आदींमध्ये जवळपास 100% जलसाठा झाला. याचा प्रत्यक्ष लाभ धान पिकालाही झाला. त्यातच गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या गोठणगाव येथील इटियाडोह धरण हे 100% भरताच आज 26 जुलै रोजी जिल्हाधिकारी प्रजित नायर यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांसह इटियाडोह धरणाचे शासकीय जलपूजन केले. तसेच गाढवी नदीच्या काठावरील गावांना आणि नदीपात्रातून आवागमन करणाऱ्या सर्व संबंधितांना काळजी घ्यावी असे सतर्कतेचा इशारा जिल्हा प्रशासनाने दिला आहे. तर धरण 100% भरल्याने उन्हाळी रब्बी हंगामाला गोंदिया, भंडारा जिल्ह्यासह गडचिरोली जिल्ह्यातील शेतजमिनीला धरणाचे पाणी दिले जात असते. त्यामुळे शेतकरी देखील आनंदी झाले. आलेल्या पावसाने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. तर दुसरीकडे जलस्रोत निर्माण करणारे प्रकल्पही भरल्याने यंदाच्या हंगामात धान पिकाचे उत्पादन चांगले येणार अशी आशा वर्तवण्यात येत आहे. यावेळी जलपूजन कार्यक्रमाला जिल्हाधिकारी प्रजित नायर यांच्यासोबत अर्जुनी मोरगावचे उपविभागीय अधिकारी वरुण कुमार शहारे, अर्जुनी मोरगावचे तहसीलदार अनिरुद्ध कांबळे, केशोरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक गणेश वनारे, पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता कुरेकार, उपविभागीय अभियंता शेंडे, शाखा अभियंता सुनील राऊत तसेच गिरेपुंजे व इतर कर्मचारी उपस्थित होते. News reporter Suresh Jipkate, Zee India 24 Taas, Arjuni Mor.